Annpurna स्वादिष्ट चविष्टमध्ये आपले स्वागत. आज आपण पालक पुरी बनवूया. त्यासाठी लागणारं साहित्य, मी ही एक पालकाची जोडी स्वच्छ धुवून ह्याची फक्त अशी पानं काढून घेतलेली आहेत. हे गव्हाचं पीठ मोठ्या 2 वाट्या घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा आणि ही एक मोठी पळी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, याला मी भिजवून घेतलेली. थोडीशी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, आल्याचा एक तुकडा, 1 इंच आलं घेतलेलं आहे कट करून, एक 10 पाकळ्या लसूण घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार मिरची वापरायची आहे यामध्ये. हे सफेद तीळ आहेत, बडीसोप, ओवा, लाल तिखट, धनेपूड, जिरेपूड, हिंगपूड, कसुरी मेथी, चवीनुसार मीठ, 1 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. आता मी गॅसवरती पाणी गरम करत ठेवलेलं आहे. यामध्ये आपण थोडासा एक 5 मिनटं पालक शिजवून घ्यायचा आहे. पाण्याला थोडीशी उकळी आल्यानंतर यामध्ये पालक घालायचा आहे. आता पाण्याला उकळी यायला लागले, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये आपण हा पालक घालून घ्यायचा आहे. एक 5 मिनटंच याला थोडासा मऊ करून घ्यायचा आहे, जास्त शिजवायचं नाही आहे. आणि यावरती याला आपण झाकण ठेवून एक 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकताय 5 मिनटं झालेले आहेत. आता आपण याला एका गार पाण्यामध्ये काढून घेऊया. आता याला गार पाण्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मी एका भांड्यामध्ये गार पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये मी हा पालक काढून घेणार आहे. असा हा मी हा पालक गार पाण्यात काढून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता याला आपण मिक्सरला लावून घेऊया. हा थंड झाल्यानंतर मिक्सरला लावायचा आहे. यातलं सगळं पाणी काढून, पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे आणि मग आपण याला मिक्सरला लावूया. आता हा पालक मी थोडा थोडा मिक्सरच्या भांड्यामध्ये लावणार आहे. आता हा थोडासा पालक काढून घेतला आहे मी. त्यामध्ये लसूण, आलं, कोथिंबीर आणि हिरवी मिरची देठं काढून घ्यायचे. मी 2च हिरव्या मिरच्या घातल्या आहेत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये कमी जास्त करू शकताय. हे आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. हे असं मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे. पालक, आलं, लसूण, कोथिंबीर या पद्धतीने याची पेस्ट करायची आहे. आणि मी हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली आहे. यामध्ये बेसनचं पीठ वापरायचं असतं, पण जर तुम्ही हरभऱ्याची डाळ भिजवून घातलात तर या पुरीला एक वेगळीच टेस्ट येते, त्यामुळे तुम्ही हरभऱ्याची डाळ भिजवून घाला यामध्ये. तर याच भांड्यामध्ये मी हरभऱ्याची डाळ ही बारीक करून घेणार आहे. एकदम बारीक पेस्ट करायची याची. आता मी ही हरभऱ्याची डाळ वाटून घेतलेली आहे. आता आपण कणिक मळून घेऊया. आता आपण ह्या गव्हाच्या पिठामध्ये सगळं साहित्य एकत्र करायचं आहे. पहिल्यांदा आपण चवीनुसार मीठ घालूया.
धनेपूड, जिरेपूड, बडीसोप, लाल तिखट, कसुरी मेथी, ओवा क्रश करून घ्यायचा आहे, हिंगपूड, हे तीळ आहेत, हे सफेद तीळ असे अखंडच घालायचे आहेत यामध्ये, रवा, आपण पेस्ट केलेली हरभऱ्याची डाळ घालायची आहे यामध्ये, आणि आता पालक घालून घ्यायचा आहे यात. हा पालक घालायचा आहे, पूर्ण पेस्ट घालायची यामध्ये. पाणी यात शक्य असेल तरच घालायचं आहे, म्हणजे जर लागलं तर घालायचं आहे. आणि हे 1 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे मी, हे घालायचं आहे. आणि आपण हे सगळं एकजीव करून मळून घ्यायचं आहे. एकसारखं पीठ हे आता आपण मळून घ्यायचं आहे. यामध्ये लागलं तरच पाणी घालायचं आहे यामध्ये, कारण आपण पालकची पेस्ट केलेली, परत हरभऱ्याची डाळ पण मिक्सरला लावलेली, त्यामुळं जर लागलं तर पाणी घालायचं आहे यामध्ये. मी थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं आहे, त्याचं थोडंसं पाणी वतणार आहे यामध्ये, कारण रवा भिजायला जरासा वेळ लागतो. अगदी नकळत पाणी घालणार आहे. पीठ असं घट्ट मळून घ्यायचं आहे. एकजीव करून घ्यायचं आहे. ही पुरी खूप म्हणजे खूप छान लागते, तुम्ही नक्की करून बघा, मुलांना खूप आवडते. डब्यालाही मुलांच्या तुम्ही ही पुरी करू शकता. माझी तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. रेसिपी मैत्रिणींना, नातेवाईकांना, अगदी जवळच्या ह्यांना तुम्ही शेअर करू शकता. अशा पद्धतीने हे असं मी घट्ट मळून घेणार आहे आणि याला 10 मिनटं झाकून ठेवणार आहे. आता हाताला जरासं तेल लावायचं आहे आपल्या बोटांना. आपल्याला हवा तसा हवा त्या आकाराचा गोळा करून घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढी पुरी लहान मोठी हवी असेल त्या प्रमाणात तुम्ही पुरी करून घ्यायची आहे, गोळा करून घ्यायचा आहे आणि तेवढीशी पुरी लाटायची आहे. असा गोळा करून घेतला आहे मी. असे सगळे गोळे मी करून घेणार आहे, किंवा तुम्ही लागेल तसा गोळा केला तरी पण चालेल, करून नाही ठेवलं तरी चालेल. अशा पद्धतीने गोळा करायचा आहे. आणि हा आता आपण तेल लावून लाटायचा आहे. आता आपण पोळपाटला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आपण पिठावर लाटायचं नाही आहे का, तर तेलात पीठ उतरतं आणि असं तेल असं करपल्यासारखं बाद होतं आणि पिठाला सगळी पुरीला सगळं पीठच दिसतं, त्यामुळं आपण तेलावरच लाटायचं आहे आणि सारखं सारखं तेल लावायला लागत नाही आहे, अधूनमधून एकदाच लावायचं आहे तेल. अशा पद्धतीने लाटून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय किती म्हणजे जाड केलेले आहे मी, अगदी नकळत केलेले आहे जाड. तुम्हाला जर असं लाटायचं नसेल तर तुम्ही मोठी चपाती लाटून एखादी वाटी मारून घेतलात त्यावर तरी पण चालते. आणि आपण आता ही तळून घ्यायची आहे. मी तेल आधीच गरम करत ठेवलेले आहे. आता आपण ही पुरी तळून घेऊया. तुम्ही बघू शकताय पुरी अगदी छान खुसखुशीत झालेली आहे. यामध्ये आपण पालक रवा भिजवून डाळ बारीक करून घातलेली आहे, त्यामुळे याला पालक पुरीला इतकी टेस्ट येते, अगदी खमंग आणि खुसखुशीत लागते. बघा कशी पुरी फुगलेली आहे. ही पालक पुरी खूप छान लागते. जर आपल्या घरी पाहुणे येणार असतील तर पटकन करण्यासारखा हा पदार्थ आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. बघू शकता किती छान झालेली आहे पालकपुरी. ही आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि सगळ्या पुऱ्या अशाच लाटून आपण तळून घ्यायच्या आहेत.
अशी पालकपुरीची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान खुसखुशीत पुऱ्या झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय किती खमंग झालेले आहेत, एकदम खुसखुशीत झालेले आहेत, एकदम मऊ लुसलुशीत कुरकुरीत झालेली आहे पुरी. तुम्ही ती खोबऱ्याचं तिखट किंवा सॉससोबत दहीसोबत खाऊ शकता. जर ही पालकपुरीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.